सोलापूर शहरात एक धक्कादायक घटना घडली आहे. दारू पिण्यासाठी पैसे न दिल्याच्या कारणावरून एकावर धारदार शस्त्राने हल्ला करण्यात आल्याचं समोर आलं आहे. या घटनेत एक व्यक्ती गंभीर जखमी झाली आहे. हा प्रकार फौजदार चावडी पोलीस ठाण्याच्या हद्दीत घडला आहे. मिळालेल्या माहितीनुसार सदरची घटना एकतीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी रात्री अकरा वाजण्याच्या सुमारास छत्रपती शिवाजी महाराज चौक परिसरात असलेल्या दिलखुश हॉटेल समोर घडली. युवराज नारायण आवले, वय चाळीस, राहणार बुदले गल्ली, भवानीपेठ, सोलापूर हे त्यांच्या मित्रासोबत असताना आरोपी बिपिन सुभाष घोडके, राहणार काळी मस्जिदजवळ, सोलापूर याने दारू पिण्यासाठी पैशांची मागणी केली. मात्र फिर्यादीने पैसे देण्यास व दारू पाजण्यास नकार दिल्याने आरोपीने राग मनात धरला. यानंतर आरोपीने थांब तुला खलास करतो अशी धमकी देत जवळील धारदार हत्यारानं फिर्यादीच्या पोटाच्या डाव्या बाजूस वार केला. या हल्ल्यात युवराज आवले गंभीर जखमी झाले असून त्यांच्यावर उपचार सुरू आहेत. या घटनेची नोंद पोलिसात झाली असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक अजित पाटील करीत आहेत.